हाय सर्वांना, गुड मॉर्निंग. मी शीतल. माझ्या चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर खूप दिवसातून व्हिडिओ येतोय. तर असेच रोज दररोज लग्नाचे, हळदीचे, गावदेव, काही सोळावी, सगळे असेच व्हिडिओ चालू आहेत. तर अजून एक पण म्हणजे एक अजून राहिलाच तरी व्हिडिओ. तर त्यामुळं बघा मला व्हिडिओज म्हणजे घेता येणं वेळ पण नव्हता आणि आहे तोच व्हिडिओ मी टाकते दररोज. तर लग्न झाली रविवारी, पण रोज एक व्हिडिओ आता येतोय, कारण तिथं रेंज कसलीच नव्हती आणि वेळ पण नव्हता की अपलोड करून लगेच व्हिडिओ टाकायला. त्याच्यामुळं बघा मला लगेच लगेच असं टाकावं वाटत होतं व्हिडिओ, पण वेळ भेटत नव्हता. सगळं बघायचं देखायचं इकडं तिकडं, त्याच्यामुळं व्हिडिओला वेळ नाही भेटला टाकण्यासाठी. तर अजून एकदा माझ्या चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आणि म्हणजे व्हिडिओ लेट आल्यामुळं पण सॉरी, कारण लगेच लग्न झाल्यावर किंवा रात्री हळदी झाल्या का दुसऱ्या दिवशी लगेच व्हिडिओ यायला पाहिजे होता. गावदेव झालं का लगेच दुसऱ्या दिवशी व्हिडिओ यायला पाहिजे, पण नाही, मी 4-5 दिवसानंतर व्हिडिओ टाकते. आणि उद्या 8 दिवस होते बघा लग्नासाठी, तरी अजून एक सोळावीचा व्हिडिओ राहिला आहेच. तर आज फक्त याचा अक्षतेचा शेवटचा आला. आता उद्या 8 दिवस होते, पण मी आज व्हिडिओ टाकलाय बघा. तर आज येणार येतोय, कारण चालू आहे अपलोडिंगला. तर झालं का नाही तुमचा चहा नाश्ता? आज आहे मेन म्हणजे शनिवार, तर शाव गेली शाळेला आणि आज सकाळची अर्धी शाळा असते, त्याच्यामुळं म्हणून स्वयंपाकाला उशीर आहे. तर बघा इकडं कणिक वगैरे पीठ चाळून ठेवलं आहे. तर म्हणलं चला व्हिडिओ तरी बनवावं, किती दिवस झाला व्हिडिओच नाही आपला घरचा, घरी आल्यापासून व्हिडिओच नाही रोज. आणि तब्येत पण ठीक नव्हती आणि कामाचा इतका लोड पडला होता ना, तर तेच त्याच्याच नादात आमच्या घरचं काम, माझं वरचं म्हणजे रोज व्यवसाय जे आपलं नोकरीचं काम जे काय पेंडिंग सगळं पडलेलं, तरी पण राडा घरात आहे असं अजून आहेच, कारण होतच नाही. कसं वाटायला लागलं की बायकांना 4 हात द्यायला पाहिजे होतं देवाने, तरी पण राहिलं असतं काम, कारण किती ओढते ओढते ओढत आणि माणूस किती करणार आहे करून. तर आता म्हणलं चला, त्या की खूप इच्छा आहे बनवायची रोज रोज एखादा तरी व्हिडिओ बरं का. तर हे व्हिडिओ इतके पेंडिंग पडलेले करून मोबाईल पण असा की हे झाला लोड आला आहे मोबाईलला पण बघा. तर अपडेटला आला आहे मोबाईल, त्यामुळे पटकन काहीच होत नाही, म्हणजे लोड येतो त्याला जास्तीचा, त्यामुळे व्हिडिओ तर लवकरच होत नाही. 5G चालत नाही, 4G चालतं कधी कधी. आणि तिकडं तर कसलीच रेंज नव्हती, फक्त व्हिडिओ शूट, व्हिडिओ पण परत होईना, लोड आला मोबाईलला, एकदम फुल झाली गॅलरी त्याच्यामुळं. तर जेवढे टाकल तेवढे डिलीट करून डिलीट करून ॲप पण कुठले हे होईना, ते ओपन होईना, ते असं व्हायला लागलं. तर बघा स्टार्च करायसाठी पावडर वगैरे ठेवली होती इथं, तर शिजवली मी स्टार्च आणि आत्याने केली आता स्टार्च, कारण माझं होईपर्यंत देवपूजा वगैरे. एकतर वातावरण इतकं आहे ना आमच्यात, काल भरपूर असा पाऊस पडला आहे, बघू शकता इतकं असं बाहेर वातावरण आहे ना, गारच दिसतंय का नाही तुम्हाला काय माहीत नाही.
असं एकदम मस्त वातावरण आहे. एकदम असं पूर्ण चिखल सगळीकडे पाणी धुवून गेलं तरी पण चिखल झालाय सगळ्या. सांगोल्याला पण पाऊस पडला काल, आम्ही सांगोल्याला पण गेलतो तर भरपूर पाऊस पडलाय सगळीकडे. काल अचानक पाऊस आला, 2 तास पाऊस नाही थांबला. तर म्हणलं चला आता व्हिडिओ बनवूया आपण. तर बघा देवपूजा वगैरे अशी झाली मस्त, फुले वगैरे अशी देवपूजा वगैरे मस्त अशी झाली. आणि मी म्हणजे बघा हे कापूर वगैरे जाळायचं असते ना, ती म्हणले मशीन आणली तर हाय थोडा राहिला ह्याच्यात कापूर आणि फ्रेश असं वातावरण वाटतं. असं जाळल्यावर कापूर कसं वेगळं, ही कसं जरा म्हणलं भरपूर दिवस झालं घ्यायचं घ्यायचं पण योगच आला नाही. काल परवा आणले तर आणल्यापासून एक दोन तरी अर्धा तरी कापूर टाकून त्यात एकदम असं काय म्हणतात पॉझिटिव्हिटी येते. तर त्याच्यामुळं म्हणलं छान फ्रेश वातावरण पण राहते, त्यामुळे ते आणलं होतं. तर वापरते रोजच मी, कधी ते सकाळी संध्याकाळी पण वापरते. तर चला मी कणिक मळून घेते आता. आणि स्वयंपाकासाठी भाजीसाठी आता कांद्याची पात आहे, तर कांद्याची पात बनवणार आहे. आणि दुसरी काहीतरी भाजी अजून बनायला लागणार आहे. आणि रात्रीचा बघा मसाले भात बनवलेला सोयाबीन टाकून. तर हो का ही पात एवढी तर सुकून गेली, थोडं आता धुण्याला ठेवते. आणि बघा मेन म्हणजे का नाही शंभू येणार होता आज, तर म्हणजे कॉलेज फक्त 10वीपासून 11वी 12वी असं हे करायचं होतं की त्यांना सोडणार होते, पण 11वीला सोडलं नाही बघा, 10वी आणि 12वीला सोडलं. खूप वाईट वाटलं मला, कारण सगळी असं त्याची म्हणजे ती यायला लागला अशी काय म्हणते ते त्याची यायची आस लागलेली आम्हाला. आणि ते म्हणजे जास्त असं ओढ लागलेली, येणार आहे येणार आहे सगळी श्राव. त्याच्या मित्रांना पण फोन केला, पण त्याला माहीत नव्हतं की 11वीला सोडत नाहीत, पण त्याचा कॉन्टॅक्ट पण झाला नाही बघा. तर सर म्हणले नाही, कोण म्हणलं तुम्हाला 11वी नाही सोडणार, फक्त 10वी आणि 12वी. तर म्हणलं खूप कुठंतरी ही वाटलं आणि रात्रभर मला झोप पण नाही लागली की लेकरं येते असं वाटलं. तर नाही म्हणलं जाऊ दे, म्हणजे वाटलं की सारखं आठवण येते त्याची, जाऊ दे म्हणलं येईल. आणि मेन म्हणजे लग्ना दिवशीच तो आलता बघा, फोन त्याचा आलता मामाच्या लग्ना दिवशी. तर कुठं आहे मग फोन सगळे अक्षय वेळेसच एक 10 मिनटं कुठं राहिले, एकदम गोंधळ आवरायचा राडा चालू होता त्यावेळेस त्याचा फोन आला, उचलणं भाग पडलं मला. आणि काय झालं तर त्यावेळेस ते आजारीच होता, त्याला फंगल इन्फेक्शन झाले, तर ओली कपडे वगैरे सगळं घातल्यामुळे झालं आहे का काय झालं काय माहिती. त्यावेळेस उद्या 8 दिवस होते त्याचा फोन आहे आणि त्यावेळेसच म्हणलं मी 19 तारखेला येणार आहे. हो बरं झालं म्हणलं ये बाळा. तर आणि कसे आमच्या चुलत नंदेचे लग्न आहेत सोमवारी, तर ते तर सापडतील त्याला. आणि मी म्हणलं अरे अचानक मामाचं लग्न ठरलं तर ठरले तर भरपूर दिवस झालं, पण त्याला कसं तर वाटेल म्हणून ना म्हणलं अचानक यादी मी शादी मामाचं लग्न ठरलं आणि अचानक लग्न आहे, त्यामुळं अरे इकडं आलो आम्ही, खोटं कसं बोलायचं त्याला म्हणून नाही मी बोलले खोटं असं सांगितलं. तर तो नाही बघा आज येऊ शकत, वाईट वाटतंय कुठेतरी काय म्हणते तसं. तर चला कणिक मळून घेते.
तर बघा वाजले तर आता संध्याकाळच्या 6 आणि हे आमच्या ह्याने आहे ना मस्त असं घड्याळ आणलं आहे मोठं आणि हॉलमध्ये लावण्यासाठी. तर कुठल्या कंपनीचे? सोनम कंपनीचे, सोनम कंपनीचं घड्याळ आहे आणि मस्त असं मोठं चौकोनी हे गोल आहे, पण तुम्हाला दाखवते मी कसं आहे. ह्याच्यात नाव वगैरे मस्त टाकून आणले, काच आतमध्ये घड्याळाचं नाव टाकले. तर तुम्हाला 2 मिनटं दाखवते मस्त असं कसं आमचं घड्याळ. मला तर आवडलं खूप आणि मोठं पण जास्त आहे. तर बघा असं आहे घड्याळ मस्त असं. तर वाजले आता 6 वाजता आणि हे कसं सेकंद काटा वाजत नाही तर मग शांत जातो. तर कसं आहे सांगा घड्याळ. इथं श्री श्रीराम समर्थ जय जय रघुवीर समर्थ असं टाकून आणलंय. आम्ही परत दुसऱ्या म्हणजे पेंटरवाले असतात ना त्यांच्याकडनं हे असं नाव टाकून घेतलंय आणि असा कलर आहे ह्याचा असा कॉपी पूर्ण.
इकडे जर नीट दिसत नाही.
चौकोनी असं मोठं घड्याळ आहे, कारण आमचं आहे वर हॉलमध्ये, पण ती सारखं बंद पडते. काय भानगड आहे काय माहिती त्याची, चालू होते बंद पडते. ती लावायचं खाली किंवा वरच्या 3 नंबरच्या रूममध्ये आणि हे लावायचं हॉलमध्ये. तर असं घड्याळ आहे मस्त. कसं वाटलं घड्याळ सांगा तुम्ही नक्कीच कमेंट करून. चांगलं आहे का? आणि कंपनी आहे सोनाटा. तर जी काय कुठती सालापर्यंत 1996चं आहे, 96ची ही कंपनी आहे तेव्हापासून आहे. तर चांगलं आहे मस्त असं बघा, 1 वर्षाची गॅरंटी वगैरे आहे. स्विस वॉच शिवाजी चौकात आहे ही दुकान सांगोला. तर गॅरंटी दिली 1 वर्षाची. तर मस्त असं आता संध्याकाळी ह्याने आलं लावायचं घड्याळावरती. कसं वाटलं?
ते वाजत कसं काय नाही?
हां, हे असं नुसतं शांत पडते. आणि हे पण बघा माणसाला काय आणलंय पार्सल मस्त. तर साड्या आहेत, आमच्या युनिफॉर्म आहेत आमच्या नेहमी अशांनी माझ्या म्हणजे आम्ही गेलतो ह्याला मोर्चासाठी, तर त्यावेळेस आम्ही आमच्यासाठी एक एक युनिफॉर्म आणलो होतो. तर पिंक कलरचं आहे, आता बदलले तर त्यामुळे सगळ्यांनाच घ्यायचं आहे. मग माझ्या ज्या वेळेस जवळच्या मैत्रिणी आहेत त्यांनी 1 डझन सांगितले माझ्यासाठी, तर म्हणजे माझ्याकडून मागवायला सांगितले. तर आमची इथंच गाडी आली, पार्सल वगैरे टाकलं मस्त असं. तर ह्या आहेत 1 डझन साड्या. तर कशा आहेत मी पण बघितल्या नाही, त्या आपण बघूया. कलर कसा आहे ह्याचा, कारण आता कसं कसं तोडायला लागणार आहे ना, पूर्ण पॅक आहे ते पण ह्या साड्या. साड्या आहेत. आणि माझ्यासाठी पण एक एक्स्ट्रा मी मागवलेली. तर त्यांच्या 11 आहेत आणि माझे 12, त्यामुळे माझी माझी काढून घेतली साडी. आणि सगळ्या टोटल अशाच साड्या आहेत, पॅक केलेल्या जास्त, त्यामुळं का नाही पार्सल असंच असतं. हा असं गट्टा नेता येते, त्यामुळे सोडायला कशाला. रिबन बांधलेलं आहे, तसंच कपडा बांधला, पॅक करायचं असं.
तर अशी आहे बघा साडी. ह्याच्यावर प्राईज आहे 500. तर ह्याच्यावर किंमत आहे 500 बघा.
दिसे नाही हो, कसं दिसायला लागली.
इकडे लांब दाखव. आणि साडी आहे अशी. तर मी एक अजून घेतली एक्स्ट्रा, अगोदरच त्याला पिको फॉल केलाय.
तोंड पण दिसतात.
तर ही बघा अशी.
काय बा?
इकडे ही बघा अशी साडी. आणि तर मी एक साडी वापरली, पिको फॉल केली. ये इकडे रुद्र.
इकडं.
तर ही अशी साडी आहे. तर तुम्हाला कुणाला अशांना मागायची असेल तर मागवा. सोलापूरमध्ये आशीर्वाद साडी सेंटरमध्ये ना, दुकानाचं नाव आहे आशीर्वाद साडी. तर त्याच्यामध्ये भेटतंय.
हाय कर रुद्र, हाय.
हाय कर बाळा, हाय सर्वांना. ओ काही आमचा कसा रुद्र इकडे दाखव मला काय घातले तर. ओका म्हणा, ओका ही साडी आणले म्हणा. इकडे बघा, ही साडी आणली अशी कशी वाटली सांगा म्हणा. तिकडे बघ, तिकडे बघ. हाय हाय म्हणा. Hi Rudra, hi family, YouTube family hi म्हणा. हाय फॅमिली, हाय फॅमिली म्हण. Hi YouTube family. <laughs>